थंडीच्या दिवसात आवर्जून खाल्ले पाहिजे असं हे अळीवाचे लाडू. याला हिंदीमध्ये हलीमसुद्धा म्हणतात आणि इंग्लिशमध्ये Garden Cress. तर कुठल्याही स्वरूपात अळीवाचं सेवन हे थंडीच्या दिवसात अतिशय फायदेमंद आहे. iron भरपूर असल्यामुळे हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, अँटीऑक्सिडंट आहे, त्वचेचा पोत सुधारतो, केसांच्या वाढीसाठी सुद्धा आहे आणि मुख्य म्हणजे ज्यांना मलावरोधाचा त्रास आहे, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, त्यांच्यासाठी हे लड्डू अतिशय वरदान आहे. तर चला आज रेखाच्या किचनमध्ये आपण बनवूया अळीवाचे लाडू. नमस्कार, मी Rekha Alandkar. तर अळीवाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला अळीव घ्यायचे आहेत. याला वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. तर असे हे थोडेसे ब्राऊन कलरचे असतात त्याच्या बिया. तर हे मी बिया थोड्या भाजून घेतलेल्या आहेत, म्हणजे भिजायला पण सोपे जातात आणि पचायला पण हलक्या होतात. आणि तो लाडू जो असतो तो जरा खुसखुशीत लागतो, कारण का त्याला चिकटपणा या बियामध्ये असतो. तर हे मी स्वच्छ धुवून आपल्याला स्वच्छ करून घेतल्यात आणि आता हे आपल्याला भिजवायच्यात. इथं माझ्याकडे नारळाचं पाणी आहे. हे नारळाच्या पाण्यात एक वाटी नारळाचं पाणी आहे. हे अर्धी वाटी मी हळीव घेतलेले आहेत आणि हे नारळाच्या पाण्यात आपल्याला भिजवायचे आहेत. जर नारळाचं पाणी तुमच्याकडे नसेल तर साध्या पाण्यातसुद्धा हे आपण भिजवू शकतो. तर असे हे छान एक दोन पाण्याने धुवून घेतलेत आणि मी आधी या नारळाच्या पाण्यामध्ये भिजवलेत. जवळपास 15 ते 20 मिनटं जर भिजवले तर हे छानपैकी फुलून येतात. बघा यातलं सगळं जे पाणी आपण टाकलं होतं हे सगळं आटलेलं आहे, म्हणजे सगळं त्यांनी शोषून घेतलेलं आहे. आणि हे थोडीशी चिकट असतात. या बिया जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला चिकटपणा जाणवतो. या चिकटपणामुळेच काय होतं, बऱ्याच जणांना हे लाडू आवडत नाहीत किंवा खीर आवडत नाही, पण बाळंतिणीसाठी तर हे वरदान आहे. तर असे या अळीव च्या लाडूमध्ये जे भिजलेले आहेत, इथे आपण अर्धी वाटी अळीव घेतले होते, ते एक वाटी गूळ घेतला आहे, एक वाटी आपण नारळाचा चव घेतला, थोडं तूप घेतलं आहे आणि इथे सुंठ आणि जायफळाची पूड मी घेतली आहे, की जेणेकरून जे लाडू उष्ण असल्यामुळे हे बाधणार नाहीत आपल्याला. तर हे सगळं साहित्य आहे, हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे नारळाचा चव टाकला. समजा आपल्याकडे नारळाचा चव नसेल, ओल्या नारळाचा, तर तुम्ही साधं नारळसुद्धा खिसून टाकू शकता. पण ओल्या नारळाची चव हे पारंपरिक पद्धतीने करतो लाडू आपण, म्हणून मी हे ओलं नारळ टाकलेलं आहे. आणि या ओल्या नारळामुळे आणि गुळामुळे अजून ती छान फुगतात अळीवाची बी. ते हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि थोडंसं गुळाचं ओलसरपणामुळे गुळाचा पण विरघळण्यास मदत होते. नारळ पण ओलं आहे हे, त्यामुळे हे 15 मिनटं अजून थोडंसं ठेवायचं आहे. एकीकडे आपण काय करतो आहे की कढई ठेवली आहे, थोडंसं तूप टाकायचं, एक अर्धा चमचा. तुपाची गरज नसतेच याला, पण कढईला ते मिश्रण चिटकू नये म्हणून मी थोडंसं एक अर्धा चमचा तूप टाकले. आणि आपण जे मिश्रण केलं होतं हे मिश्रण आपल्याला या कढईमध्ये टाकायचं आहे. ओलं खोबरं आहे, गूळ आहे आणि भिजवलेले हे अळीवाच्या बिया, अळीव. तर अतिशय हे असे पौष्टिक लाडू बनतात. खास करून बाळंतिणीला जर हे दिले आपण हे लाडू तर दूध बाळंतिणीच्यासाठी दूध येण्यास खूप मदत होते. तर त्यामुळे तुम्ही जर ऐकलं असेल की प्रत्येक वेळेस जर डिलिव्हरीच्या वेळेस बाळंतिणीला आवर्जून पूर्वीपासून हे अळीवाचे लाडू देत असत आणि खरंच दिले पाहिजे, कारण याच्यात iron चं प्रमाण पण आहे आणि त्यामुळे haemoglobin वाढण्यास मदत होते आणि बाळासाठी दूध, आईला दूध येण्याससुद्धा मदत होते. तर हे अळीव कुठल्याही प्रकारे तुम्ही हे अळीव पोटात देऊ शकता, म्हणजे कसं तुम्ही अळीवाची खीर पण बनवू शकता. तर असे हे आपण मिश्रण ठेवले गरम करायला. हळूहळू मंद आचेवर, जास्त गॅस आपल्याला मोठा करायचा नाही आहे, मंद आचेवर हे परतत राहायचे. तर आपल्याला दिसून येईल की हळूहळू हे गूळ विरघळायला सुरुवात होती, त्याचा पाक बनायला सुरुवात होती आणि मिश्रण हळूहळू घट्ट होतं आहे. तर बघा तुम्हाला जाणवेल की लगेच हे मिश्रण थोडंसं जास्त वेळसुद्धा लागत नाही याला, असं घट्ट होतं आहे. आणि हाताला जर आपण पाहिला तर चिकट पाक लागला पाहिजे. तर आपण आधी पाहिलं तर जसं जसं गूळ विरघळेल त्याचा पाक होण्यास सुरुवात होईल तर ते आपल्याला हाताला घट्ट लागेल. फक्त मंद आचेवर सतत परतत राहायचं की जेणेकरून कढईला लागणार नाही, त्याचा वास येणार नाही. याच्यामध्ये आता आपण एक चमचाभर सुंठ आणि जायफळाची पूड टाकतोय आपण आणि थोडंसं हलवत राहायचं. जसं जसं आपण हलवतो ना तसं या कढईला थोडं पांढरटपणा दिसतो बघा. तर हे पांढरटपणा दिसलं की समजायचं हळूहळू आपला पाक असा घट्ट होत आला आहे. हे बघा तुम्ही जर पाहिलं ते बघा असं ते तार तुम्हाला दिसेल. तर हे म्हणजे समज आलं की आपला हा लाडूचं मिश्रण लाडू वळण्या इतपत छान होत आहे. तर आज आपण थोडंसं अजून एक बघूया, 5 मिनटं परतायचं आपल्याला. आता इथे मी घेतली आहे ड्रायफ्रूट्स. तुमच्याकडे जे काजू बदाम जे काही असतील त्याची मी जाडसर अशी ही पूड करून घेतली आहे. पण ही ऐच्छिक आहे, ही नाही टाकली तरीसुद्धा हे लाडू अतिशय उत्तम होतात. पण आपण आता विंटरमध्ये करतोयच, थंडीच्या दिवसात करतोय, सगळंच पौष्टिक खायचं म्हटल्यावर हे लाडूमध्ये ही पूड टाकलेली चांगली. ड्रायफ्रूट तुम्ही पूड नाही केली, जाडसर वाटून टाकले तरीसुद्धा चालतील. तर मस्त लागतात हे लाडू, खरंच तुम्ही एकदा बनवा ना, अतिशय सुरेख लागतात आणि पारंपरिक पद्धत ही आहे, तर त्यामुळे या पारंपरिक पद्धतीनेच आपण हे लाडू बनवतो आहे. आता मिश्रण छानपैकी घट्ट होत आले, तुम्हाला दिसून येईल मिश्रणाला घट्टपणा आला आहे आणि कढईच्या बाजूला असं घट्ट दाटसर असं घट्ट पाक झाल्यासारखं दिसतो तुम्हाला, कडक पाक. तर आता हे मी बंद केलेलं आहे. मिश्रणात आपल्याला गार होऊ द्यायचं आहे.
मिश्रण जसं जसं गार होईल की मग जास्त पण गार झाले की लाडू वळता येणार नाही, कोमट होईल, कोमट असतानाच आपण हे लाडू वळायचे आहेत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आता हे लाडू मस्त वळून घेता येतात आपल्याला. आणि तुपाची गरज नाहीच आहे, याला जास्त तूपसुद्धा लागत नाही आपोआप, कारण की गुळाच्या पाकामुळे मस्तपैकी हे लाडू वळल्या जातात. तर असे हे पौष्टिक लाडू थंडीच्या दिवसात आवर्जून आपण करायलाच हवे. एक तर मुलांसाठी सुद्धा छान आहे. एक सकाळच्या वेळेस एक लाडू खाऊन जर एक कपभर जर दूध पिलं तर एकदम नाश्त्यासारखा आपल्याला फील येतो. आणि पौष्टिकता असल्यामुळे तर, आणि थंडीत खास करून थंडीतच हे लाडू आपण करावे. तर असं माझं म्हणणं आहे की तुम्हीसुद्धा यावेळेस नक्कीच करत असताल, नाही असं नाही, पण आवर्जून हे लाडू करा. पारंपरिक पद्धतीने केले आहेत, ओल्या नारळाचा वापर केलेला आहे, तर असे हे पौष्टिक लाडू जरूर जरूर तुम्ही करा. आणि आत्तापर्यंत जर कोणी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज हे लाईक, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हा माझा जो व्हिडिओ आहे हा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण की तुमच्या प्रतिसादावरच माझ्या या छोट्या छोट्या recipe मी सादर करत असते. तर आवर्जून मला सांगा की लाडू तुम्हाला कसे वाटले. मी तुमच्या कमेंटची नेहमीच वाट बघणार आहे. तुमच्या कमेंटवरच मी अवलंबून आहे. धन्यवाद.